नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपल्याला जर कोणत्याही अभंग चरणावर निरूपण करायचं आहे, म्हणजे भाष्य करायचं आहे, तर आपण काय करतो? तर त्या अभंग चरणामध्ये एखादा महत्वाचा शब्द असला तर त्या महत्वाच्या शब्दावरतीच निरूपण करत असतो आणि अशा महत्वाच्या शब्दाला आपण संकल्पना असं नाव दिलेलं आहे. याचा अर्थ आपल्याला जेव्हा मूळ अभंगाचं पहिलं चरण दिसेल तेव्हा आपण असा विचार केला पाहिजे की या अभंग चरणामध्ये नेमकी कोणती संकल्पना आलेली आहे आणि मग त्या संकल्पनेच्या अनुषंगाने आपण प्रमाण, दाखले आणि दृष्टांत दिले पाहिजे. त्यामुळे आपलं कीर्तन हे अधिक प्रभावी होतं आणि त्यामुळेच आपण माउली श्री संत ज्ञानोबाराय यांचा जो हरिपाठ हा ग्रंथ आहे त्याच्यातील 43 संकल्पना मुख्य म्हणून निवडलेल्या आहेत. आपण या 43 संकल्पनांचा जरी चांगला अभ्यास केला तरी सुद्धा आपण अतिशय उत्तम प्रकारे निरूपण करू शकता. तर मित्रांनो, या मालिकेमध्ये आज आपण व्यर्थ आणि वाया ही संकल्पना जाणून घेणार आहोत. काय व्यर्थ आहे आणि काय वाया आहे याचा आपण विचार केला पाहिजे. अर्थात हे आपल्याला माहित नाही का हो? आपण आपल्या भौतिक जीवनामध्ये अनेकदा असं म्हणत असतो, हा त्या अमक्याचा मुलगा ना एकदम वाया गेला हो, किंवा अरे हे आजवर जे काही केलं ते सगळं वाया गेलं, किंवा हे जे तुम्ही करताय ना हे सगळं व्यर्थ आहे, असं आपण अनेकदा सांगत असतो. परंतु संतांनी आणि पर्यायाने माउली श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांनी आपल्याला कोणता उपदेश केलेला आहे आणि काय नेमकं व्यर्थ आहे हे सांगितलंय याच्याकडे आपण लक्ष देत नाही.
आता आपण कीर्तनकार आहोत आणि आपल्याला लोकांना समजावून सांगायचं आहे, त्याच्यामुळे आपण कोणत्याही संकल्पनाचा जेव्हा अभ्यास करतो त्यावेळी मुद्देसूदपणे अभ्यास करणं अपेक्षित आहे. मग तेव्हा पहिला मुद्दा कोणता होईल, दुसरा मुद्दा कोणता होईल, तिसरा मुद्दा कोणता होईल, याचा एक आराखडा आपल्या समोर असणं अत्यंत आवश्यक आहे. मग त्या आराखड्याला धरूनच आपण सगळा विचार करायला हवा. तर वाया म्हणजेच व्यर्थ या संकल्पनेतील सर्वात पहिला जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की भगवान श्रीहरीचे मनाने नामस्मरण केले नाही तर सर्व काही व्यर्थ आहे. लक्षात घ्या, पहिला मुद्दा काय आहे तर भगवंताचे नामस्मरण आपण मनाने केलं पाहिजे. ते न करता आपण अन्य काहीही केलं तर ते संपूर्ण व्यर्थ आहे. आता एखादा मनुष्य ज्ञानी आहे, एखादा मनुष्य विद्वान आहे किंवा एखादा मनुष्य महात्मा आहे, एखादा मनुष्य संत आहे, सज्जन आहे, असं आपण कधी म्हणू शकतो की तो ज्ञानवान आहे, तो ज्ञानी आहे. तर त्याचा एकच महत्वाचा विषय आहे की तो भगवान श्री विष्णूचं नाम, श्री हरीचं नाम, श्री विठ्ठलाचं नाम जर सतत जपत असेल तरच तो काय आहे, तो विद्वान आहे, तो ज्ञानी आहे, तो साधू आहे, तो सज्जन आहे, तो संत आहे. आणि हे सोडून तो अन्य काहीही साधन करत असेल तर त्याने मिळविलेलं संपूर्ण ज्ञान हे सगळं व्यर्थ आहे. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी. मला सहज आठवलं म्हणून एक चरण सांगितलंय की ते ज्ञान नव्हे. आता मला ह्या चरणावर भाष्य करायचं नाहीये, मला पुढचा मुद्दा म्हणून सांगायचा आहे.
माणसं काय करतात की आपल्याला वाटतं की आपलं कल्याण व्हावं, आपलं भलं व्हावं, मग आपण काय करतो तर आपण जे काही आपल्याला सांगितलं असेल एखाद्या मोठ्या माणसाने, मग ते आपण ते काही जप असेल किंवा एखादा उपवास असेल, एखादा तप असेल, काही असेल, मग ते काम आपण करतो. पण ते काम सोपं असतं का? त्याच्यामध्ये सुद्धा खूप मेहनत असते, म्हणजे परिश्रम असतात. परंतु आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण सर्व काही केलं, काय नव्हे केले एका चिंतता विठ्ठले. म्हणजे भगवंताचं नामस्मरण करण्याऐवजी जप तप उपासना अशा अनेक कर्माच्या भानगडीत आपण पडलो तर ते सगळे परिश्रम जे आहेत सगळे व्यर्थ गेले. सोपा दृष्टांत द्यायचा तर आमच्या वेळेला 21 अपेक्षित असा एक प्रश्नसंच यायचा. म्हणजे एखादा विद्यार्थी तो 21 अपेक्षित प्रश्नसंच वाचून गेला आणि परीक्षेमध्ये जो काही पेपर म्हणजे प्रश्नपत्रिका आली त्याच्यामध्ये त्या प्रश्नसंचामधला एकही प्रश्न जर नसेल तर त्याने केलेला अभ्यास जसा व्यर्थ गेला, त्याप्रमाणे भगवंताच्या नामाशिवाय त्या व्यक्तीने जे काही परिश्रम केलं असेल, जे काही कर्म केलं असेल, त्याची सर्व मेहनत ही व्यर्थ गेली. तिसरा मुद्दा झाला. किंबहुना माऊली असं म्हणतात की मनुष्याच्या जीवनाचा अर्थ, मनुष्याच्या जीवनाचं लक्ष, मनुष्याच्या जीवनाचा उद्देश भगवंताचं नामस्मरण हा एवढाच उद्देश आहे. मग हा एकमेव उद्देश असताना हा उद्देश पूर्ण करण्याचं सोडून त्या माणसानं अन्य काहीही केलं तर असं म्हणावं लागेल की त्या माणसाचं जीवन आहे ना ते व्यर्थ गेलं. आता या संकल्पनेशी न जुळणारा एक म्हणजे संकल्पना स्पष्ट करणारा पण एक विनोद आहे. म्हणजे एक पंडित असतो, तो होडीत बसला असतो आणि तो पंडित असल्यामुळे त्याला आपल्या ज्ञानाचा गर्व असतो. तो त्या नावाड्याला विचारतो, की अरे तू 4 वेद वाचले आहेत का? तो नावाडी म्हणतो, महाराज मी जर 4 वेद वाचलेले असते तर मी इकडे वल्ल मारत कशाला बसलो असतो? आणि अरे रे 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 रे, ठीक आहे म्हणे, 6 शास्त्र तरी वाचले आहेत का? तो म्हणतो महाराज तेच आहे उत्तर माझं, ते पण वाचलं नाही. अरे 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 म्हणे, मग काही 18 पुराण नाही म्हणे महाराज. मग रामायण महाभारत म्हणे ते पण नाही महाराज. ते म्हणे अरे रे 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 रे, तुझं तर मला वाटतं की आतापर्यंतच सर्व जीवन व्यर्थ गेलं. आणि तेवढ्यात काय होतं की एकदम वारा सुटतो आणि ती जी होडी असते ना ती गर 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 फिरायला लागते भोवऱ्यागत. तो विद्वान घाबरून जातो. नावाडी त्या विद्वानाला विचारतो, ये महाराज तुम्हाला पोहता येतं का? तो म्हणजे अरे ह्या सगळ्या अभ्यासात मी पोहायला शिकलोच नाही. तो म्हणले महाराज आता तुमचं सर्व जीवन व्यर्थ गेलं, एवढं समजा. तर त्याला एक पोहणं न शिकल्यामुळे त्याचं जसं जीवन व्यर्थ गेलं तसं भगवंताचं नामस्मरण करायचं सोडून आपण अन्य काही उद्योग केले असतील तर त्या माणसाचं जे जगणं आहे ना ते जगणं व्यर्थ गेलं, ते जीवन व्यर्थ गेलं. काय गेलं त्याचाही तुम्हाला पुढच्या मुद्द्यातून मी अर्थ सांगतो. काय आहे की अशी आपल्या हिंदू धर्माची मान्यता आहे की 84 लक्ष योनीमध्ये फिरल्यानंतर पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम अशा प्रकारे सगळी मेहनत केल्यानंतर हा प्राणी मनुष्य जन्माला येतो, नरदेहाला येतो. आणि नरदेहाला आल्यानंतर मग तुम्हाला मुंगीचा जन्म मिळाला असेल, डुकराचा जन्म मिळाला असेल, कुत्र्याचा जन्म मिळाला असेल, अगोदर म्हणतो आता नाही, आता मनुष्य जन्म मिळालेला आहे. तर हे सगळं जन्म जे आहेत ते अत्यंत दुःखदायक जन्म आहेत. हा, काय म्हणतात ना, शेळी जाते जीवानशी आणि खाणारा म्हणतो वातड कशी. आज एकादशी आहे तरी पण तुम्हाला सांगतो, म्हणजे शेळीचा जीव घेऊन लोक जगतात. जीवो जीवस्य जीवनम असं म्हणतात, ते काही व्यर्थ नाही. म्हणजे काय आहे, हिंदीमध्ये एक म्हण आहे, बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगी. म्हणजे त्याला कापणारच असतात.
मग अशा या सर्व योनींमध्ये एवढं दुःख आहे. हा संसार दुःखमुळे म्हणतात. तो संसार कुठला तो लक्षात घ्या तुम्ही. हा जो 84 लक्ष योनीमध्ये जो फेरी मारण्याचा संसार आहे ना, तो संसार व्यर्थ आहे. हा, आणि तो दुःखमुळे आहे. त्याच्यामुळे संसार बंधनातून मुक्त होण्याचा जो उपाय आहे त्याचं सर्वश्रेष्ठ साधन म्हणजे भगवंताच्या नामाचा जप. त्याच्यामुळे माऊलींनी सांगितलेलं आहे की उगीच वाया दुसऱ्या मार्गाला जाऊ नको. आता फक्त ऐसी जोडी करा, राम कंठी धरा. भगवंताचं नामच हे कंठामध्ये धारण केलं पाहिजे. पुढची गोष्ट लक्षात घ्या की सार काय आहे आणि असार काय आहे. संसार या शब्दामध्ये सार हा शब्द असला तरी सुद्धा तो असार आहे. असार आहे म्हणजे काय आहे? तर मिथ्या आहे, खोटा आहे संसार. पुढची गोष्ट, भगवंताच्या प्राप्ती वाचून आपण जर जगत आहोत म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष जर केलं या मनुष्य जन्मामध्ये तर हा जन्म तर वाया गेलाच, परंतु पुन्हा जन्माला येणं, किती वेळा जन्मा यावे किती व्हावे फजित असं म्हणतात नाही, काय तुमचं चुकणार नाही. हे रहाट गाडगं चालूच राहणार, चालूच राहणार. या फेऱ्या, या एरझाऱ्या तुम्हाला या कराव्याच लागतील. आणि पुढचा महत्वाचा मुद्दा आहे की माणसं अनेक ठिकाणी यात्रेला जातात. कुणाला मुलगा नाही म्हणतात चला अष्टविनायक करा, कुणाचं लग्न झालं नाही तो म्हणतो अजून काहीतरी 12 ज्योतिर्लिंग करा. असं काय आपण सांगत नाही बुवा, मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगितलं, नाही तर म्हणलं की चला यात्रेला म्हणून. हो, असं काही नाही सांगत आहे आपण. कसं आहे की यात्रा कराव्या की नाही कराव्या. आता एवढी जनता त्या प्रयागराजच्या महाकुंभाला गेले, हा, आणि त्याच्या पाण्याबद्दल कोणीतरी बडबडले, हा, उसका राज क्या है हे हमको समझ में नहीं आया, हा, तरी कोणीतरी काहीतरी बडबडले. आणि सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे की हिंदूंच्या सगळ्या प्रथा परंपरांवरती हिंदूच टीका करतो आणि हिंदूच हसतात. यासारखं दुर्दैव नाही महाराज कुठे, हा, दुर्दैव नाही, दुर्दैव नाही. ठीक आहे, तो आपला विषय नाही.
तर सांगण्याची गोष्ट म्हणजे काय की मग आम्ही सुद्धा काही यात्रांवर टीका करतोय का? यात्रा करणं चुकीचं आहे का, वाईट आहे का? असं नाही आहे की भगवंताच्या वरती दृढ विश्वास आणि श्रद्धा असल्याशिवाय त्या माणसाने कितीही तीर्थयात्रा केल्या तरी त्या फलीभूत होणार नाही. कारण भगवंतावर विश्वास ठेवल्याशिवाय तुमच्या मनुष्य जन्माचा जो हेतू आहे तो हेतूच सफल होणार नाही. खरं म्हणजे काय, ठाईच बैसोनी करा एकचित्त आवडी अनंत आळवावा, सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे, न लगती सायास जावे वनांतरा सुखे येतो घरा नारायण. असं सगळं सांगितलं आहे तरी पण लोक योगाच्या मागे लागतात. म्हणजे काय, तेच ते जे यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी संपूर्ण याच्या मागे लागतात. एवढंच नव्हे तर आपण पाहतो ना की बरेचसे लोक यज्ञ याग करतात. आता जर तुम्ही विचार केला तर ह्या कलियुगामध्ये हे योग साधन करून ते सिद्धीला जाणं कठीण आहे, कारण माणसाचं आयुष्यच मुळात कमी आहे. मग अभ्यास या हा संपूर्ण योगाभ्यास कधी करावा आणि तो सिद्धीला कधी जावा? किंवा यज्ञ याग करायचे म्हटले तर त्यासाठी होते होते म्हणजे काय, जो आहुती देतो त्याला होता म्हणतात. तर हे जे त्यांचा जो प्रमुख असतो त्याला अध्वर्यू म्हणतात. तर हे असे अतिशय त्या शास्त्रातले जाणकार लोक आपल्याला आणावे लागतात आणि आपण जर असं केलं तरच ते सिद्धीला जातं यज्ञयाग. त्याच्यामुळे मग काही त्याच्यामध्ये तशा अर्थाने राम नाही. म्हणून भगवंताच्या नामाचा जप सोडून असे अन्य आपण उपाय केले तरी आपल्या मनुष्य जन्माचा हा हेतू सफल होणार नाही, सिद्धीला जाणार नाही. अशा प्रकारे आपण हे सर्व मुद्द्यांचा विचार हा केलेला आहे, हे तुम्ही कृपया लक्षात घ्या. आता कसं आहे माहितीये का, याला आपल्याला प्रमाण द्यायचं आहे, तर आपण जरा जलद गतीने प्रमाण पाहूया की व्यर्थ खटाटोप अन्य केले तर भगवंत आपल्याला प्रसिद्ध होईल, तर भगवंत आपल्याला प्रसन्न होईल असं समजू नका. कारण काय, कैसेनी दैवत प्रसन्न करीतो उभा राही निवांत शिनसी वाया. अभंग 4 चरण दुसरा.
याच्यावर जास्त जे आहे भाष्य आपण नंतर करूच. पुढचा महत्वाचा मुद्दा आहे, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमीन घाली मन. अभंग 2 चरण 3. सुलभ आहे की वाया तू दुर्गमीन घाली मन म्हणजे काय की दुर्गम ज्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्या गोष्टी सुगम नाही आहेत, अशा गोष्टींच्या मागे तुम्ही तुमचं मन घालू नका. चंचल हे चित्त रामापायी लावा. अनेक असे उदाहरणे देता येतात. तर पुढचा महत्वाचा विषय म्हणजे काय की हरी विणे मन व्यर्थ जाय, म्हणजे काय सगुण निर्गुण गुणाचे अगुण हरी विणे मन व्यर्थ जाय. अभंग 3 चरण क्रमांक 2. आता याच्यावर पण विवेचन करता येतं, परंतु आपण ते संपूर्ण नंतर पाहूया. पहिल्यांदा एक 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 गोष्ट जी आहे, जी अगोदर सांगितली होती, त्याचा दाखला कसा आहे तो आपण जरा पाहावा आणि त्याच्यावर जरा विचार करावा. पुढचा महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी वायाची उपाधी करसी जना. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, भाव जरी असेल तरच ते सिद्धीला जाईल, नाहीतर ते नुसती उपाधी होईल. हा, अरे यांनी एवढ्या तीर्थयात्रा केलेल्या आहेत. अभंग 12 चरण 1. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. इथे परत उपाधी सांगितलेली आहे, म्हणजे योग याग विधी येणे सिद्धी, म्हणजे सिद्धी लागतील हो, परंतु जी गोष्ट मुळात आहे, या मनुष्य जन्माची जी गोष्ट सिद्धीला गेली पाहिजे ती गोष्ट सिद्धीला जाणार नाही. अभंग 5 चरण 1. विष्णुविण जप व्यर्थ त्याचे ज्ञान आणि रामकृष्णी मन नाही ज्याचे. म्हणजे एवढा मोठा विद्वान आहे, परंतु भगवान विष्णूचं नामस्मरण सोडून वाटेल त्या गोष्टी करतो. रामकृष्णी मन नाही ज्याचे. अभंग 9 चरण पहिला. पुढची महत्वाची गोष्ट आहे, जप तप कर्म हरिविने धर्म वाऊगाची श्रम व्यर्थ जाय.
जप तप कर्म हरिविणे धर्म, कर्म धर्म नवती सांग उन्या अंगे पतन, असा एक अभंग आहे. हे सर्व करण्याचे जे परिश्रम आहे ते परिश्रम व्यर्थ जातात असं माऊली सांगतात. अभंग 20 चरण दुसरा. ज्ञानदेवाजीने नामे विने व्यर्थ रामकृष्णी पंथ क्रमियला. ज्ञानदेवाजीने नामे विने व्यर्थ रामकृष्णी पंथ क्रमियला. म्हणजे हा जो पंथ आहे भक्तिपंथ, तो जर भक्तिपंथ आपण चाललो नाही तर आपलं जीवन हे व्यर्थ आहे. अभंग 23 चरण चौथ. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया एर झार हरिविना. हा संपूर्ण संसार मिथ्या, लटिका आणि व्यर्थ आहे. आणि हरीला जर आपण सोडलं तर व्यर्थ आपल्याला अशा एरझाऱ्या मारत राहावं लागणार आहे. अभंग 27 चरण क्रमांक 2. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, नामा परते तत्व नाही रे अन्यथा वाया अनेक पंथा जाशील झणी. तत्व जे आहे या संपूर्ण सृष्टीमध्ये एक तत्व नाम दुर्धडी म्हणा असं तिकडे म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ते एकतत्व नाम आहे आणि ते दृढधरी म्हणा, आणि तेच आपण जर धरलं नाही तर नामा परते तत्व नाही रे अन्यथा आणि वाया अनेक पंथ जाशील झणी. म्हणजे नामस्मरण हाच एकमेव मार्ग आहे, आपण दुसरा मार्ग हा जाऊन काही उपयोग होणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. अभंग 26 आणि चरण क्रमांक 3. सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपण पहिल्यांदा मी जे तुम्हाला एक आराखडा सांगितला एक एक क्रमाने, तर त्याची जी मुख्य संकल्पना आहे असं लिहित गेलो आपण आणि ते व्यवस्थित लिहून काढली आणि मग त्याला हे जे दाखले आहेत, हे जे प्रमाण आहेत आपण जोडले तर आपण त्याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने विवेचन करू शकतो. म्हणजे कसं की फलकट तो संसार येथे सार भगवंत, असा जर अभंग घेतला तर फलकट म्हणजे काही व्यर्थ वाया.
आणि मग त्याच्या निरूपणासाठी आपण जे दाखले दिले तर हे सगळे दाखले आपल्याला त्या ठिकाणी वापरता येतात आणि ते संपूर्ण त्या मुद्द्याला फलकट म्हणजे काय तर व्यर्थ, वाया, फुकट. आणि मग त्याचा आपण संपूर्ण प्रमाणांच्या मागून प्रमाण देत जर त्याचं आपण विवरण केलं, त्याच्यावर निरूपण केलं तर ते लोकांच्या लक्षात पण राहील, लोकांना चांगलं पटेल पण, आणि कीर्तनकार म्हणून एक तुमचा अभ्यास देखील त्यांच्या समोर प्रकट होईल. म्हणून मित्रांनो, माझी आपणास विनंती आहे की आपण अशा पद्धतीने संकल्पनावर आधारित जर आपण अभ्यास केला, आपण चिंतन केलं तर आपल्या निरूपणाला एक वेगळीच उंची ही प्राप्त होईल. आणि अशा पद्धतीने मांडणी करण्याचा हे जर आपण जे चरण सांगितले आता, या चरणाचं जर आपण नीट पाठांतर केलं तर ते मांडणी करण्याचं जे आपल्या डोक्यामध्ये चक्र सतत चालू राहील आणि जेव्हा ते चक्र चालू राहील तेव्हा आपल्याला चिंतन घडेल आणि ते चिंतन जे आहे ते आपल्या कीर्तनातून प्रगट होईल आणि तेच खरं कीर्तन हे पारमार्थिक शुद्ध सांप्रदायिक कीर्तन असं होईल. याच्या ठिकाणी एक दोन उदाहरणं पण मी दिली असतील, ती उदाहरणं तथाकथित विनोदी पण असतील, परंतु हे काही विनोदी कीर्तन नव्हे, एक गंभीर विषय अतिशय उत्तम प्रकारे कसा समोर ठेवता येतो ते आपल्याला या आजच्या वाया व्यर्थ या संकल्पनेच्या मांडणीतून सत्य गवसलेलं असेल असं मला वाटतं. या ठिकाणी मी थांबतो. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया खाली कॉमेंट करा आणि आपल्या इष्ट मित्रांसोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, एवढी आपल्याला हात जोडून प्रार्थना. रामकृष्ण.